रोड वाहिनीच्या इनोग्रेशनाक जमलेले असा हंगा आमच्या बरोबर आमच्या पेडण्या संघाचे आमदार तसेच कासारवर्ना पंचायतीचे सरपंच मेंबर सगळे ग्रामस्थ डब्ल्यू डी ऑफिसर कॉन्ट्रेक्टर सगळ्यांचे हा स्वागत करता सरान आज बरे कार्य केले आज रो, रोडची व्यवस्था हो जी खराब झाली असा त्या लागून सरान प्रयत्न करून बेगीन बेगीन जावचे म्हणून हे नागदर जंक्शन टू कासारवणी वाहिनी रोडाचे काम इनॉग्रेशन केले आहे आणि पी डब्ल्यू डी ऑफिसरांकडे मागता की जे काम बरे करून बऱ्याच बरं करून घेऊन बेगीन बेगीन राव सांगते आणि माझे दोन शब्द सांगतो थँक्यू सगळ्यांना नमस्कार आयज कासारपोडण्या या गावात आय एनॉग्रेशन हर रोडाचे आई आम्ही नल फोडलेला असा आणि त्या इनॉग्रेशन उपस्थित असलेले आमच्या कासरवाडण्याची सरपंच तसेच सगले मेंबर्स डेप्युटी सरपंच तसेच वारकंडचे मेंबर्स आणि तसेच गावच्या भावांनी पैला आय आम्ही जे वारकंड टील नागझर टील कासारवा रोड व्हायडनी घेतलेलो असा दोन्ही सैडिंनी देड देड मिटर एक्सटेंड जातो आणि सगळं वॉट मिक्स असा किया खूप वर्षा झाली या रोडाचे काम जाऊक नाशा लागून ते, ते बरेन बरे आमचे काम आमच्या डायनमीक सी एम आयज पी डब्ल्यू डी मिनिस्टर तोय असा आमचा सी एम त्यांनी बरेन बरे काम करून दिलेलं आहे कामची करून दिवची आणि माझी अपेक्षा आम्ही अशी कामं माझी असे वर्गीस रोड हे फायचे कंप्लीट झालेले असा आणि सगळे बाकीचे आता हेच्या पुढे जातले हे फाउंडेशन स्टोन्स जातले तसे आज सगळ्यांना सांगू सोदता असे काम असले माझे पेंडिंग लागून आणि हे फुले सगळ्यांनी वसून सपोर्ट देऊन सगळ्यांनी एकेकडे राहून काम करून घेऊ इतले सांगता माझे दोन उत्तर सपोर्ट नमस्कार आज सेंटराकडे रोड वाईंडिंग तर आहेच संपर्क रस्त होता आणि ते असे आमचे फटाफट एक काम आमचे कंटिन्यू जाय दे सफर आहे धामदार आहे धन्यवाद म्हणता आणि थँक्यू म्हणता की तिंचारी असे संपर्क आमचे काम आमका हातभार लावते थँक्यू